गणपती बाप्पा आता वाटतं का नाही मी फिरायला चाललो.
मोरया.
चला, हे बघा, जाम आणि चिकू घेतले इथून मस्त. मंडळी, आता मस्त आमची सुट्टीची सोय झालेली आहे. बघा अंशूची. गाव बोलावतो, बघा, गाव बोलावतो मला.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you heard. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 Hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता आणि Nikita's life या चॅनलवरती पुन्हा एकदा करते मस्त नव्याने स्वागत. तर बघू शकताय, आम्ही ब्लॉगला सुरुवात केली आहे माझ्या मम्मीच्या बरोबर. इकडे आहे माझी मम्मी. हा, बघा, आता आता वाटतं का नाही मी फिरायला चाललो? <laughs> आता माझ्याकडे बघून वाटतं का नाही मी फिरायला चाललो? आणि माझ्या मांडीवर काय आहे बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला तिकडे गेल्यावर रेसिपी दाखवायची आहे. काय? मातीचा भांडा, ज्याच्यामध्ये आपल्याला चुलीवरची रेसिपी करायची आहे. आणि ह्या मम्मीच्या रेसिपी घेऊ आपण मस्त मस्त छान छान. आणि आम्ही डायरेक्ट बघा कुठे ब्लॉग स्टार्ट केला. आता आम्ही पेट्रोल पंपला गाडीचा पहिला पोट भरून घेऊया. इकडे Hanshu पण आहे. Hanshu, Hanshu जरा झोपायला झोपायला. हंशूला पेट्रोल टाकले ना, आता हवा चेक करायची आहे मला टायरची. आता बघूया, चला, हवा वगैरे चेक करून घेतो. इकडे लाईन आहे.
कबूतर.
चला, पुढे भेटू आता. हो, कुठे चाललो आपण?
आपण चाललो आहे फिरायला.
आम्ही चाललो फिरायला. त्याच्या अगोदर सगळं कसं गाडीचं बघायला लागतंय. तर बघा, आता मस्त आम्ही आहोत पेट्रोल पंपवर. ओनी पेट्रोल कालच टाकून घेतले. फक्त आता इकडे आपल्याला हवा बघा, हवा चेक करायची आहे कारची, म्हणजे गाडीची. तर हवा चेक करू. Hanshu बघा आणि आमचा बाबू बघा, बाबू हे बघा, बाबू हे बघा. याला तर मज्जाच येते फिरायला. हे बघा बाबू. हवा वगैरे भरून तर घेतली गाडीमध्ये, टायरमध्ये. आणि आता आम्ही इथं जाऊ मजा करत करत, मस्त थांबत थांबत जाऊ. कुठे काय भेटलं तर घेऊ आणि डायरेक्ट मग तुम्हाला फार्मला पोचल्यानंतरच भेटू. तर बघच्या व्हिडिओमध्ये काय काय होते, तर कंटिन्यू राहा. आपल्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. तर आपल्या प्रवासाला सुरुवात होण्या अगोदर बोलूया मस्त गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की खाया पियाची
मोरया. मोरया. जय. सोय.
चला मंडळी, तुम्ही बघू शकता आता आपला प्रवास सुरू झालेला आहे. आता आपण डायरेक्ट आहे ना कुठे स्टॉप घेतला तर भेटू, नाही तर फार्मलाच भेटूया, कारण की आता सामान पण आहे गाडीमध्ये खूप जास्त. हे बघा, सगळं सामान वगैरे आहे आणि Hanshu पण बॅग वगैरे आहे. Hanshu लॅपटॉप घेतलाय केलाय तिकडे. तर आता सर्व सामान आहे माझ्या मांडीवर, बघू शकता हे बघा. तर आता भेटू आपण डायरेक्ट कुठे थांबलो तर, नाहीतर मग आपल्या फार्मला. चला बाय. आता आम्ही पोहोचलो आहोत कर्जत फाट्यावरती आणि माझा Hanshu बघा पहिला आल्या आल्या कुठे गेला बघा. हा बघा, आल्या आल्या बघा कुठे गेला खावायला. कधी पण जातो तो बिकानेर मिठाईवाला इकडे खावायला गेला. आला. चाय पियेंगे, चाय चाय.
गरम आहे, गरम आहे.
मम्मी आणि आता चहा पिते, मग गरम आहे म्हणून ठेवला तिकडे. आणि इथे ना कुल्हड चहा लागतो ओला.
चाय पिल्याशिवाय जायचं.
Hanshu आणि मी चहा नाही पित, आम्ही लेस खातो बघा. आणि इथे बघा गुबू आली, गुबू. हे बघा. तर आता आम्हाला सगळ्यात पहिला आहे ना इकडे चिकू घ्यायला जायचं आहे, तर त्या साईडला चिकू. हे बघा, चला चला लवकर गाडी. कसा वाटा?
50 रुपये.
50 वाटा. हे बघा का, हे चिकू पण आहे, जाम पण आले ना मला. हा दाखवा असं.
असं घेऊ ना, मोठं मोठं ना तुमचं.
लाल लाल पाहिजे.
कसं आहे चिकू?
आणि ते जाम आहे, जाम.
जाम पण मस्त पाणी होतं.
आता मस्त आम्ही कर्जत चिकू मस्त घेतो. इकडे बघा, सर्व विकायला असते गावठी. ते बघा, असे मावशी बसले इथं विकायला बघा. घेतले आपले 1 किलो घेता ना? घ्या. हे बघा, आम्ही 1 किलो घेतले इथून चिकू. आहे ना, जाम पण घेतो आम्ही आता, जाम थोडे बघायला. हा, काढ तो काढ. हा.
नरम नाही तो, एखाद दुसरा राहतो ना उन्हात झाला.
चला, हे बघा, जाम आणि चिकू घेतले इथून मस्त. चला, चिकू वगैरे घेऊन झाला आणि Hanshuने काय आणलं बघा, बघा काय आणलं Hanshuने. आणि इकडे ओ काय घेऊन आले? काय आणलं? अरे वा, केक वाला केक.
Happy birthday.
माझा बर्थडे आहे का? आणि हे काय?
केक आहे.
हा.
लावू?
लावा. चला, हे बघा, आता आम्हाला राहायचं आहे म्हणून आम्ही पूर्ण डब्बाच घेतला फार्म हाऊसवर. मंडळी, आता मस्त आमची सुट्टीची सोय झालेली आहे बघा, Hanshuची, माझी, मम्मीची, ओची. अरे Hanshu, Hanshu खाते का? तिथे कसं दुकान जवळ नाही ना, ए उघडं आहे वाटतं बघ. ते हा दुकान जवळ नाही ना, तर याच्यासाठी आम्ही अगोदरच घेऊन ठेवले, म्हणजे तिथे कसं भूक लागली की लगेच उचलून खायचा. निघालो. हे बघा, जय श्री महाकाल.
आणशी आहे ना.
हे बघा, आता आपण निघालो मस्त. गाव बोलावतो बघा, गाव बोलावतो मला. कोणाला बोलावतो?
मला.
मला बोलावतो मला.
चला मंडळी, मस्त आता आम्ही एक एक सामान घेत चाललो बघा. आता आपण कुठे भेटायचा? तावडे वडापाव, नाहीतर मग आपल्या डायरेक्टली फार्मवर. आणि पुढे बघा डोंगर पण आले मस्त, बघा डोंगर, बघा डोंगर आला समोर. चला, हे बघा, आता आम्ही ना डायरेक्ट आलो तावडे वडापाव स्पेशल.
हे बघ काय भेल आणले.
अरे वा, मस्त भेल काय.
भेल भेल बनवला आणि नाश्ता आहे.
मस्त. हे नाश्ता तिकडे गेल्यावरच खाऊया, चला.
हो, चला.
चला चला चला. ते आता आम्ही ना पोचलो, तावडे वडापाव घेतले आणि आम्ही इकडे खाल्ले नाही आज, कारण की गाडीमध्ये सामान पण खूप जास्त झाले. बघू शकते बघा सामान किती आहे. तर उतरायला पण प्रॉब्लेम होते. मम्मी इथे बसते बघा, बॅटरी. हे बघा, सामान घेतले आम्ही. तर नाश्ता वगैरे घेऊन झाला आणि आता आम्ही निघालो. तर आम्ही नाश्ता तिकडे करू फार्मवर पोहोचल्यानंतरच, मस्त आरामाने, मस्त एकदम काय झाडाखाली बसून. तर आता आपण पोहोचल्यानंतरच भेटूया, चला. आणि अंशूचा खाऊ बघा, अंशूने पण खाऊ घेतले. चला, तिथे गेल्यानंतर सगळं दाखवेन तुम्हाला काय काय अजून आजच्या ब्लॉगमध्ये होणार आहे ते. तिथे पोहोचल्यावर आपण भेटूया. चला, आता आपण पोहोचलो आहोत, आम्ही पोहोचलो आहोत इमेजिकेपर्यंत. बघू शकता हे बघा, आता इमेजिका आला. ते आता आम्ही पोहोचलो बघा आणि इकडे इथे पोहोचायला वाजले आम्हाला कंप्लीट 7. आपल्या फार्मवर पोहोचलो आहोत, फॅमिली फार्मवर. हे बघू शकताय तुम्ही आताचा संध्याकाळचा व्ह्यू इकडचा. हे बघा, हा आहे संध्याकाळचा व्ह्यू. हे बघा, आम्ही आता पोहोचलो. आता सगळ्यात पहिला आम्ही नाश्ता वगैरे आणले, तो पहिला खाऊन घेतो आणि मग पुढचा नंतर बघूया. आणि हंशूच्यासाठी बघा, आता हंशू कसा हॉलिडे करायला आले, मस्त एन्जॉय, तर त्याच्यासाठी मस्त सगळं क्लीन केलं बघा. हा बघा, बघा उडी मारायला. आम्ही सगळे मस्त पोहणार आहोत, म्हणजे या टायमाला एन्जॉय करणार आहोत. हे बघा, अरे.
एवढं अख्खं पाणी भर.
पूर्ण बरोबर आता फुल. चला मंडळी, हे बघा, आता आम्ही पोहोचलो फार्मवर आणि इथे पोचायला वाजले कंप्लीट 7. आणि आताचा व्ह्यू बघा मस्त, आता संध्याकाळचं वातावरण. तर आता बघा, ही बघा, <laughs> हे आम्ही इकडे बघ. हा, हा. तर चला मंडळी, मस्त दिवा वगैरे लावून झाला आणि आता अगरबत्ती संपले आहेत आणि नंतर मार्केटला जाणार आहोत तेव्हा आम्ही घेऊन येऊ ना. चला, गणपती बाप्पा.
मोरया.
बघा, आता दिवाबत्ती वगैरे झाली आणि मस्त आम्ही जो नाश्ता आणला होता तावडे स्पेशल, इथे बघा मस्त इथे बटाटा भजी आणले, इथे कांदा भजी, वडे आणि पाव. चला मंडळी, बघा सगळे भुकायले कसे खायला.
भूक लागले जाम.
भूक लागले बघा, अंशूला भूक लागले. इथे मम्मी खाते बघा, इकडे बघ. या भजी खायला बोल.
या भजी खायला.
चला.